देवांच्या सेवे अगोदर आपल्याला पितरांची सेवा करावी लागते, कारण सर्वात प्रथम मान हा पितरांना दिलेला असतो आणि त्यांची सेवा जर केली तर आपल्याला देवांची सेवा पावन होत असते. घरामध्ये प्रखळ पितृदोष असेल तर कोणत्याच कामामध्ये यश येत नाही, कोणत्याही कामामध्ये अडीअडचणी निर्माण होत असतात. त्याच्यामुळे घरामध्ये पितृदोष असेल तर सर्वात प्रभावी उपाय किंवा सेवा आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि सेवा म्हणजे तुम्ही अगोदर करत नसाल आणि आता हा व्हिडिओ बघितल्यावर लगेच सुरू करा. 40 दिवसाच्या आत तुमचा कितीही प्रखळ पितृदोष असो तो नाहीसा होतो ह्या सेवानी. आणि जर नाही झाला तर हा व्हिडिओ मी डिलीट करेल, इतकी शाश्वती देते. कारण ही सेवा साक्षात श्री स्वामी समर्थ अवतार असलेले आपले परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेलं आहे आणि ते वारंवार त्यांच्या हितगुजामधून हा जो काही उपाय आहे तो वारंवार सांगत असतात ते. पण आपल्याला काय होतं की माहिती असतं पण आपण करत नाही. आणि मग अनेक असे संकट आल्यावर, खूप मोठे संकट आल्यावर आपण मग आपल्याला देव आठवतो. त्याच्यामुळे संकट येणे अगोदर आपण हे उपाय करा आणि पितृदोष असेल तर आवर्जून करा. तर उपाय म्हणजे काय, तर बघा, पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ जर तुम्ही घरामध्ये केला तर तुम्हाला इतर पितरांची कोणती सेवा पण करायची गरज नाही आहे. आणि ही सेवा आपण रोजच्या डेली कामामध्ये करता करता पण आपण करू शकतो. इतका प्रभावी हा उपाय आहे आणि इतका सोपा आहे. तर करायचं काय आहे, तर बघा, सर्वात प्रथम आपण जेव्हा सकाळी उठतो आणि ही सगळी जिम्मेदारी घरातल्या महिलांची आहे, कारण महिला 24 तास घरामध्ये असते आणि कामामध्ये असते. ती घरचे कामं करता करता पण हे उपाय करू शकते. म्हणजे घरातली जी काही जिम्मेदारी असते सर्व महिलांची असते. पुरुष बाहेर ड्युटीला जातात आणि घरात महिला असते, त्याच्यामुळं महिलांनी ही जिम्मेदारी घ्यायची. आणि नाहीच काही झालं तर बघा, आता खूप जास्त लोड असेल कामाचा तर घरात 5 जणं घरात व्यक्ती असेल तर 5 जणाला एक एक काम जरी वाटून दिलं ना याच्यामधलं तरी सहज तुमचा पंचमहायज्ञ होऊन जातो. सहज, अति म्हणजे तुम्हाला त्याचा काही ताण पण पडणार नाही, तुम्हाला त्याचं काय म्हणजे काही असं वाटणार पण नाही की आपण केलं आहे म्हणून. इतका सोपा आहे. तर काय करायचं आहे, सकाळी महिला घरातली उठते, तिचं स्वतःचं आवरते आणि सर्वात प्रथम म्हणजे ती किचनमध्ये जाते, गॅस पशी. तर गॅस लावायच्या अगोदर एक छोटासा कागद घ्यायचा, त्याच्यावर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि त्याला तिथेच लावून द्यायचं, म्हणजे जाळायचा तो कागद तिथे आग्नेय दिशेला तो टाकून द्यायचा. तो झाला अग्नियज्ञ, म्हणजे अग्नीला आपण यज्ञ केला, अग्नियज्ञ झाला तो. आणि हा यज्ञ सर्वप्रथम करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आता मुंग्या कुठे पण असतात, आपल्या घरामध्ये कुठे पण आपण बघतो मुंग्या असतातच. तर जिथे मुंग्या असतात तिथे या दोन बोटामध्ये, फक्त या दोन बोटामध्ये बसेल इतकी साखर घ्यायची आणि जिथे मुंग्या असतील ते टाकायच्या, किंवा मुंग्या नसल्या तरी कुठे तुम्ही टाकून देऊ शकता, सहज मुंग्या येऊन त्या खातात. आणि ज्या घरामध्ये प्रखळ पितृदोष असतो त्या घरातील मुंग्या साखर खात नाही, ती साखर ओलांडून जातात पण साखरेला तोंड पण लावत नाही. घरात पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल, घरामध्ये काही वाईट शक्तीचा प्रभाव असेल, तुम्हाला जर ओळख करून घ्यायची असेल, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की आपण जाणून घ्यावं आपल्या घरामध्ये, तुम्ही हा उपाय करून बघू शकता. तर मुंग्याला साखर टाकायची, हा झाला दुसरा यज्ञ. त्याच्यानंतर बघा आता गाय, आसपास गाय असेल तर आवर्जून गाईला घास द्या, चारा द्या, अन्नाचा घास देऊ नका. कारण गाईला काय होतं की अन्न पचन होत नाही, मग गाईला त्रास होतो आणि असं हे आपल्याला करायचं नाही. सहज जी गाय घास खाती, म्हणजे जो घास तिला आवडतो तो घास द्यायचा प्रयत्न करा, तो घास गाईला द्या. शक्य नाही आहे तर गाईच्या नावाने आपल्या घरामध्ये एक गुल्लक करायची, त्याच्यामध्ये ते पैसे टाकायचे आणि तो भरला की कुठे ना गौशाळा वगैरे असेल तिथं ते दान करून द्यायचे पैसे. हा उपाय करू शकता. हा झाला तिसरा यज्ञ. त्याच्यानंतर चौथा यज्ञ म्हणजे मनुष्ययज्ञ. घरात आपल्या म्हणजे दिवसभरातून कोणी ना कोणी येतच, एकतरी व्यक्ती येतोच, छोटा बाळ का होईना येतच. व्यक्ती आला तर त्याला चहापाणी करा, जेवायच्या वेळेस आला तर त्याला जेवू घाला, लहान बाळ आलं तर त्याला चॉकलेट बिस्किट काहीतरी द्या. रिकामे हातानं तसं म्हणजे बिना खाल्ल्या पिल्ल्याचं पाठवू नका, कारण अतिथी देवो भव. कोणता व्यक्ती कसा घरामध्ये येतो, कोणत्या रूपाने येतो आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामुळं त्याला खाऊनच पाठवायचं. तर हा झाला चौथा यज्ञ. आणि पाचवा यज्ञ म्हणजे पितरांना जेवू घालणे. तर काय करायचं, रोज 12-12:30 वाजता तुमचं टेरेस असेल, गॅलरी असेल, जिथं पशुपक्षी येतात तिथे छोटासा तुकडा घ्यायचा पोळीचा, किंवा रोज पितरांसाठी छोटीशी पोळी पण करू शकता. त्याच्यावर भाजी वगैरे जे काही घरामध्ये केलेला असतो स्वयंपाक तेच त्याच्यावर ठेवायची. आणि जिथे टेरेस आहे, जिथे पशुपक्षी येतात, बायचान्स कावळा येऊन पण खाऊ शकतो, तिथे ते ठेवून द्यायचं, पितरांच्या नावाने तिथे ठेवायचा तो. हे 5 यज्ञ तुम्हाला करायचे आहे. हे 5 कामं तुम्हाला रोज डेली करायचे आहेत. 40 दिवस करून बघा किती प्रखळ पितृदोष असो तो कमी होईल. तुम्हाला मातृगया हे करायची पण गरज पडणार नाही, इतका हा प्रभावी पंचमहायज्ञ आहे. त्याच्यामुळे हे रोज करा, रोज न चुकता. टेरेसवर तुम्ही कावळ्याचा घास ठेवा, म्हणजे पितरांचा घास ठेवला नाही खाल्ला कावळ्यांनी, कोणीच नाही खाल्ला, तसाच राहू द्या. काही दिवसांनी पाण्यामध्ये विसर्जन करा त्या नैवेद्याचं. पाण्यामध्ये अनेक प्राणी असतात, अनेक त्याच्यामध्ये, तर ते खाऊन घेतील. त्याच्यानंतर गाईचा पण नाही गाय मिळाली तर गाईच्या नावाने पैसे जमा करा. म्हणजे आपण सहज इझिली हे करू शकतो आणि बाकीचे तर घरच्या घरी करू शकतो आपण, त्यात काही एवढं हेच नाही आहे. खूप सोपं आहे पण खूप जास्त प्रभावी आहे, खूप फरक पडतो याने, नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.